हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर मी त्या दिवशी असं सांगितलं होतं की असं व्हिडिओ टाकला होता, आजीकडे बघायला कुणी येऊ नका. त्याचं कारण पण सांगितलं होतं त्या व्हिडिओमध्ये. आणि परत त्या विषयावर व्हिडिओ काढणार नाही मी असंही सांगितलं होतं बरं का. पण मी जेवढं टाळण्याचा प्रयत्न करते ना तेवढा तो विषय पुढं पुढं येत चालतोय बरं का. त्यामुळं आहे ना, म्हणजे झालं असं, त्या आजीचा व्हिडिओ काढला होता मी, टाकला होता. त्या गोष्टीचा एवढं इश्यू करण्यासारखं काही नसताना त्या गोष्टीचा एवढा इश्यू होतो आणि एवढं डोक्याला टेन्शन दिलं जातं आहे ना, आणि घेण्या देण्याचं टेन्शन आणि घाबरवण्याचं काम केलं जातं आहे बरं का. आणि हे करणारं कोणी दुसरे तिसरीकडचं नसून मला म्हणजे कालपासून डाऊट येतो आहे, हे गावातलंच कुणीतरी बरं का. आणि कोणी हे एक जण आहे का दोन जण आहे का त्यांचं 5-6 जणांचा ग्रुप आहे हे पण मला सांगता येत नाही बरं का. झालं असं की त्या दिवशी तो आजीचा मुलगा आल्यानंतर त्याने शिव्या दिल्या, भांडला, एक तासभर बडबड केली. मी तो व्हिडिओ डिलीट मारून टाकला. तो दुसरा एक व्हिडिओ होता तो सुद्धा डिलीट मारून टाकला. दोन्ही व्हिडिओ डिलीट मारले. विषय संपला. 4-5 दिवसापूर्वी जो व्हिडिओ डिलीट झाला त्याचा विषय घेण्याचं काही कारणच येत नाही बरं का. तरीसुद्धा इतकं म्हणजे डोक्याला टेन्शन देण्याचं आणि घेण्या देण्याचं त्रास देण्याचं काम चालू आहे बरं का. तर आज झालं असं, तो व्हिडिओ माझ्या चॅनलवरून डिलीट झाला. मी तो डिलीट मारला म्हणजे व्हिडिओ. जाऊ दे बाबा, माझं म्हणजे काय असं नव्हतंच एवढा इश्यू करण्यासारखं त्या व्हिडिओमध्ये. तरी पण जे झालं ते झालं, गेलं झालं गेलं, विसरून जायचा प्रयत्न करते, पण तितकं तितकं पुढं येण्याचं काम होतंय बरं का. आणि डोक्याला तर त्रास इतका होऊ राहिला ना 4 दिवसापासून, विचारता सोय नाही. पण मी तसंच असं हसून खेळून राहण्याचा प्रयत्न करते बरं का. तर म्हणजे मी जरी डिलीट केला ना तो व्हिडिओ, तरी तो व्हिडिओ जे कोणी षडयंत्र रचतंय, जे करतंय, मुद्दाम त्रास देण्याचा प्रयत्न करतंय, घाबरवण्याचा प्रयत्न करतंय, त्यांनी ते किती जण आहे किती नाही, एक आहे का दोन आहे का चार आहे का 10 हे माहिती नाही, पण त्यांनी तो व्हिडिओ सेव्ह करून घेतला. बरं नुसतं सेव्ह करून पण नाही बरं का, तर तो व्हिडिओ ते मला पण सांगता येत नाही बरं का, ते काय असतं आणि काय नाही, ते काय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे ते लोक असतात का, त्यांच्यापर्यंत तो व्हिडिओ पाठवला. त्यांच्यापर्यंत तो व्हिडिओ पाठवला तर त्या लोकांचा आमच्या गावातल्या एका काकांना फोन आलता. तर ते काका बी म्हणजे असे सगळे सारखेच नसतात, 10 जण त्रास देणारे असले तर त्याच्यातले 5 जण ना चांगले लोक असतात बरं का कुठल्या पण गावामध्ये. तर त्या काकांनी बिचाऱ्यांनी म्हणजे मला म्हणे नको टेन्शन घेऊ असं तसं, ते मिटवलं बरं का त्यांनी परस्पर. पण त्या व्हिडिओला तो इतका व्हायरल झाला आणि त्याला यूज जास्त आल्यामुळं सगळं आहे ना हे असं मुद्दाम त्रास देण्याचं काम चाललं आहे बरं का.
तो व्हिडिओ डिलीट मारला, विषय संपला, त्याचं मला काही एक रुपयासुद्धा भेटणार नाही. पण मुद्दामून त्या व्हिडिओमुळं टार्गेट करू राहिले. का टार्गेट करू राहिले की असं टेन्शन देऊन घाबरवून मी चॅनल डिलीट मारेन, सोशल मीडियावर येणार नाही, याच्यामुळं हा त्रास देण्याचा आहे ना सगळं खटाटोप चालू आहे बरं का. माझा कालपासून मी लय विचार केला, चांगलं लक्षात आलं, कारण आपण जे व्हिडिओ डिलीट केले त्याच्यावरून का सारखं सारखं रवरव तेच परत घडतंय. आणि त्या आजीचा जो मोठा मुलगा आहे का तो घरी काही बोलत नाही, कोणाला एक शब्द बोलत नाही, या व्हिडिओवरून किंवा विषयावरून काहीच बोलत नाही. तो फक्त काय करतो, आणि दारू पिणाऱ्या माणसाला काय हो 100-200 रुपये दारू प्यायला जर दिले ना, तो जसं म्हणीन तसं वागन. असंच घडतंय मला तर थोडक्यात वाटू राहिलं बरं का. थोडक्यात नाही, घडतंयच तसं. तो माणूस इथं येऊन भांडला पण, शिव्या पण दिल्या, त्याच्यासमोर मी व्हिडिओ डिलीट केला, तरी तो मुद्दामून गावातल्या म्हणजे असं प्रतिष्ठित मोठ्या मोठ्या लोकांकडे जाऊन त्यांना सांगतो की ही बाईमुळं आहे ना आम्हाला लय त्रास होऊ राहिला, ह्या बाईने व्हिडिओ सोडल्यामुळं आम्हाला लय तकलीफ होऊ राहिली, असं तसं लोकांना पण जाऊन सांगतोय बरं का. त्याच्या देखत मी व्हिडिओ डिलीट मारून पण तो असं करतोय. मला याच्या पाठीमागचं काहीच कारण कळा नाही, काहीच नाही. कारण घेण्या देण्याचा विषय का वाढवताय ते बी कळा नाही. आणि व्हिडिओ हे त्रास देणारे जे असेल कोणी ना त्यांनी तो सेव्ह करून घेतला आणि त्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे लोक असताना तिथपर्यंत तो व्हिडिओ गेलेला आहे. म्हणजे किती गरिबाला किती टार्गेट करतात आणि किती नसताना टेन्शन द्यायचं काम करते. तर मी कोणाच्या आद्यात नसते, मध्यात नसते. मी माझं माझं घरकाम आवरलं ना, अशा बायका कसं गप्पा मारीत बसतात चार बाया, मी त्यांच्यातसुद्धा कधी बसत नाही. मी भलं, माझं काम भलं आणि घर भलं. तरी पण लोक किती जळकुकडेपणा करून किती टेन्शन द्यायचं काम करतात घेण्या देण्याचं. जे कोणी असेल ना त्याचं एकच टार्गेट आहे बरं का, असा त्रास देऊन आहे ना हिनी चॅनल डिलीट मारावा असा हेतू दिसतोय बरं का त्याचा. जो व्हिडिओ 5 दिवसापूर्वी डिलीट झाला त्याच्याबद्दल हा माणूस इथं तिथं जाऊन का सांगतोय मला हेच कळत नाही. डोकंच चालत नाही मला, हा सांगण्याचा प्रकार का चालू आहे. आणि बरं डिलीट झालेला व्हिडिओ सेव्ह करून तिथपर्यंत का पाठवला हे सुद्धा कळत नाही. जे असेल ना त्याला असं वाटत असेल हा व्हिडिओ ना खूप व्हायरल झाला त्याच्यामुळे हिला लई पैसे भेटतील, तर असं काही नाही आहे. ज्या गोष्टी डिलीट झाल्या त्याच्याकडून यूट्यूब एक रुपयासुद्धा देत नाही. आणि तसं बी मी 2 वर्षापासून एवढी मेहनत घेते यूट्यूबवर, फुकट नाही, डाटा सोडावा लागतो, डाटा लागतो व्हिडिओ सोडायला. असं कुठलं बी गोष्ट फुकटात फुकटं भेटत नाही. डोक्याला सोशल मीडियावर वाईट कमेंट केल्यानंतर किती लोकांचा त्रास काढावा लागतो, किती सहनशक्ती ठेवावी लागते. आणि त्याच्यात वरून असं घेण्या ना देण्याचं टेन्शन देऊन घाबरवून हातपाय धुवून मागं लागणाऱ्या लोकांचं ते टेन्शन वेगळंच वाढलंय. तो व्हिडिओ डिलीट झाला तरी ना घेण्या देण्याचं टेन्शन द्यायचं काम करू राहिले. तर इथं तिथं जाऊन लोकांना सांगू राहिला तो माणूस, ही बाई या बाईमुळं आम्हाला जास्त तकलीफ होऊ राहिली, या बाईमुळं आम्हाला टेन्शन येऊ राहिलं आणि असं तसं. तसं काहीसुद्धा नसताना पण त्या माणसाला देतच नाही 100-200 रुपये प्यायला, आणि तू जा इथं असं म्हण, जा तू घरी, तुला शिव्या दे तिला, तिच्या संग भांड. तरी तो एवढा भांडला तरी मी एक शब्दसुद्धा बोलले नाही त्याला, मामा मामा करूनच बोलले आणि तरी तो विषय वाढवतो इथं तिथं जाऊन. तर जे कोणी असेल ना त्याला माझं एकच सांगणं आहे, मी 2 वर्षापासून एवढं म्हणजे मेहनतीने चॅनल उभा केला आहे आणि अजून पण मला यूट्यूबचं काय असं पेमेंट येत नाही, काही नाही, एकदाच आलं होतं फक्त. तर तुम्ही घेण्या देण्याचा ना जळकुकडेपणा अजिबात करू नका. मी चॅनल याच्यासाठी काढलं होतं की बाबा नवऱ्याचे कामाचे पैसे घरात पुरत नाही आणि थोडंफार काहीतरी घर बसल्या करून लेकरांच्या भविष्यासाठी 2 पैसे कमवता याव्या ह्या दृष्टीने मी खोललं होतं. मी काय असं प्रसिद्धीसाठी का नाव कुठं मोठं व्हावं याच्यासाठी अजिबात खोललेलं नव्हतं. त्यामुळं तुम्ही जास्त म्हणजे असं जळकुकडेपणा दाखवू नका आणि माझ्यासारख्या गरिबाच्या पाठीमागं अजिबात लागूसुद्धा नका. ते चॅनल मला फोनसुद्धा नव्हता, फोन नव्हता, इकून तिकून कसं तरी त्याच्यात ID खोलून घेतली. त्याच्यातलं मला नखभरसुद्धा फोन नसल्यामुळं काही ज्ञान नव्हतं. इतका डोक्याचा भुगा करून करून मी ह्या यूट्यूबचं थोडंफार शिकले. आणि चॅनलच्या बाबतीत पण जर म्हणतात तर मॉनिटाईज 4 महिन्यानंतर झालं होतं आणि त्याचा पिन जो येतो तो अमेरिकेमधून येत असतो, तो पिन यायला 15 दिवस लागतात. तर माझा पिन यायला 1.5 पौने 2 महिने लागले होते. इतकं डोक्यात टेन्शन घेऊन घेऊन आजपर्यंत चॅनल चालवला आहे. आणि तुम्ही जे कोणी असताल ते मला माहीत नाही, पण मला एवढं कळतंय तुम्ही मुद्दामून करताय, टेन्शन देण्याचं आणि घाबरवण्याचं काम करताय, जेणेकरून तू ही ना चॅनल डिलीट मारन आणि सोशल मीडियावरून हटन. तर माझं एकच सांगणं, मी कोणाच्या आद्यात नसते, माझ्यात नसते, माझ्या पण कुणी हातपाय धुवून मागं लागा नागू घेण्या देण्याचं. मी मरण पण चॅनल डिलीट मारणार नाही. 2 वर्षापासून एवढं टेन्शन घेऊन एवढं हे करून जर चॅनल उभा केलेला असेल तर मी का म्हणून कुणाला घाबरून चॅनल डिलीट मारू? फक्त एका व्हिडिओमुळे तुम्ही एवढं टार्गेट करताय का?
एका व्हिडिओमुळं एवढं. आणि तसं पाहायला गेलं ना तर आमच्या गावातले लोक 10 नालायक असतील तर त्याच्यातले 5 तरी भरपूर चांगले लोक येतं, जे असं गोरगरिबांची दखल घेतात आणि त्यांच्या बाजूने उभे राहतात. त्याच्यामुळं मी अजिबात म्हणजे घाबरणार नाही. तेवढं पुरतं तेवढं माणसाला येतं टेन्शन, पण मी घाबरणार नाही. आणि असं वाईट वासना धरून म्हणजे कपटी वासना धरून तुम्ही माझ्या मागं हातपाय धुवून लागताय, पण एवढं ध्यानात धरा, ज्याचं कोणी नसतं ना त्याचा देव असतो. आज तुम्ही मला टेन्शन देण्याचं काम करता, पण नेतीचा फेरा फिरल्यानंतर तुम्हाला सुद्धा कधी ना कधी भोगायची बारी येईल. आणि जुने लोक सांगून गेलेत बरं का, घेतला तर आंधळ्या पांगळ्यांचा आशीर्वाद घ्यावा, तळतळाट कधी घेऊ नका. तो तळतळाट एवढा डेंजर पद्धतीने भोगायची बारी येईल ना, तुम्ही मला 1% टेन्शन द्यायचा प्रयत्न करा, पण देव तुम्हाला त्याच्या 10 पटीने ना तुमचं सुद्धा वाईट घडन, एवढं लक्षात ठेवा. आणि मी हे ना म्हणजे असं घेणं न देण्याचे आरोप नाही करत आहे, कारण मी व्हिडिओ डिलीट मारून 5 दिवस झाले तरीसुद्धा हा प्रकार घडतोय. मग का घडतोय? व्हिडिओ तर नाही ना माझ्या चॅनलवरती, मग तुम्ही सेव्ह करून असं इकडं तिकडे व्हिडिओ पाठवून मग तुम्ही घेण्या न देण्याचा त्रास देण्याचा प्रयत्न करताय का? काय भेटणार आहे, काय सुख भेटणार आहे तुम्हाला एवढं? आणि मला तर याच्यात काही तुम्हाला असं वाटत असेल हिला लय पैसे भेटत असेल ह्या उद्देशाने तुम्ही चॅनल बंद करायला निघत असताल तर हे तुमचं साफ चुकीचं आहे. मी अजूनपर्यंत चॅनल टिकून धरलाय, अजून 1-1.5 वर्षांनी का होईना जर यश आलं तर तेवढेच थोडेफार का होईना पैसे भेटतील ह्या उद्देशाने मी चॅनल टिकून धरलाय. आजपर्यंत तर मला काही त्याच्यातून एवढा इन्कम येत नाही, त्याच्यामुळं तुम्ही घेण्या देण्याचा त्रास देण्याचा प्रयत्न करू नका कुणी, एवढंच सगळ्यांना सांगणं आहे. मी कुणाचं वाईट केलेलं नाही, कुणाशी वाईट वागत नाही, त्याच्यामुळं माझ्या संग पण कुणी वाईट वागू नका, इकडं तिकडं व्हिडिओ पसरवू नका. एखाद्याचा गोरगरिबाचा तळतळाट घेणं ही लई चांगली गोष्ट नाही बरं का. असं तळतळाट फिरता दाखवून देणं हे दाखवता नाही येत, पण ते बरोबर देव आहे ना. मी आजपर्यंत जेवढं बी म्हणजे गरिबीतून वर आल्यानंतर जेवढं बी अनुभवलं आहे ना त्या बाबतीत आहे ना मी कधी माणसाचा सहारा घेतला नाही. देवावरच सगळा विश्वास आहे माझा. घेण्या ना देण्याचं टेन्शन काम करू राहिले तो कोण आहे आणि कोण नाही ते मला माहीत नाही आहे. व्हिडिओ डिलीट झाला तरी त्या माणसाला इकडं पाठव तिकडं पाठव करू राहिले तर. आणि माझा तळतळाट आहे ना लय लागन लय लागन म्हणजे लय लागन. 4 दिवसापासून मी टेन्शनमध्ये घेण्या न देण्याच्या.
मी कोणाचं नाव पण घेत नाही, कोणाचं गाव पण घेत नाही, कोणाचे व्हिडिओ पण नसतात. पण जुन्या काळातील जुन्या लोकांची पद्धत कशी होती ते दाखवण्याचा प्रयत्न केला होता मी ते व्हिडिओमधून. एवढ्या एवढ्या व्हिडिओचा तुम्ही एवढा मोठा इश्यू करताय, व्हिडिओ इकडं पाठवताय तिकडं पाठवताय, घेणं न देण्याचं. त्या माणसाला भडकवून माझ्याकडं भांडायला पाठवतात. कुठं गावातल्या प्रतिष्ठित लोकांना जाऊन तिचं नाव सांग असं सांगतात त्याला. भांडणार जर असता तो माणूस तर त्याने घरीसुद्धा भांडला असता. मला तर भांडलाच भांडला, पण त्याच्या घरीसुद्धा त्याने हा विषय काढला असता. तो माणूस घरी विषय काढत नाही, इथं तिथं जाऊन विषय काढतोय फक्त. मला कालपासून मी लय विचार केला, लय विचार केला आणि हे नक्कीच कोणीतरी गावातलंच आहे जे हे सगळं आहे ना षडयंत्र रचतंय. करणाऱ्याचं कधी देव भलं करणार नाही, हा माझा तळतळाट आहे बरं का.